News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
जीवघेण्या मांजामुळे अनेकांच्या जीवितास धोका निर्माण होतो. यात मुले, पशुपक्षी, वाहनधारक, पादचारी आदींच्या जीवावरही बेतते. त्यामुळे मांजा विक्री आणि खरेदीवर कडक निर्बंध घालण्यात आले आहेत. मात्र नगरमधल्या दोघांनी आपल्या घरातूनच मांजा विक्री केल्यानं त्यांच्यावर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली आहे. सुमित मनीष लोढा आणि शुभम किशोर फुलसौंदर, दोघेही राहणार नगर, अशी कारवाई केलेल्यांची नावं आहेत. त्या दोघांकडून मिळून 26 हजारांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, योगेश भिंगारदिवे, अविनाश वाकचौरे, AP Inamdar, Shahid Shaikh, Ravindra Takle, Salim Shaikh, Amol Gade, Sandeep Thorat, Sujay Hiwale, Somnath Raut, Pramod Lahare, Prashant Lolge, police head constable Kalpana Arwade, Parmasagar यांच्या पथकानं केली आहे.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.